श्रीरामपूरचे वजने मापे निरीक्षक अशोक श्रीपती गायकवाड यांना लाचलुचपत विभागाने अटक केली आहे. लोणी येथे ही कारवाई झाली आहे. राधाकृष्ण सहकारी ट्रक चालक संस्थेचा पेट्रोल पंप आहे व या पेट्रोल पंपाची पडताळणी केल्यानंतर बारा हजार रुपयांची लाच यांनी मागितली होती. मात्र सतर्क मॅनेजरने यांना लाचलुचपत विभागाच्या हस्ते केला आहे. दहा हजार रुपये घेताना रंगेहात त्यांना पकडण्यात आलं आहे आणि त्यानंतर या गायकवाड यांच्या घरी धाड मारली असता तब्बल अठ्ठावीस लाख रुपयांपेक्षा रोख रक्कम व सोन्याची बिस्किटं सुद्धा मिळाल्याची सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. इतकंच काय तर आधार न्यूजकडे धक्कादायक सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. तब्बल पाच कोटींपेक्षा जास्त मालमत्ता या लबाड अधिकाऱ्याने जमा केली आहेत. महाबळेश्वर, पुणे आणि अहमदनगर येथे महत्त्वाच्या ठिकाणी यांनी प्लॉट विकत घेतले आहेत व पुण्यामध्ये अनेक ठिकाणी याचे फ्लॅट असल्याची माहिती आधार न्यूजच्या हाती लागली आहे. नेमकी कोण कोणत्या ठिकाणी यांनी ही संपत्ती घेतली आहे त्याचा सविस्तर आढावा आम्ही पुढील भागामध्ये दाखवणार आहोत. मात्र या क्षणाची अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. लाचलुचपत विभागाचे उपअधीक्षक प्रवीण लोखंडे यांनी या क्षणाला ही कारवाई केली आहे. या क्षणाची अत्यंत महत्त्वाची व मोठी बातमी.